शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 3 सप्टेंबर 2025 आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे दोड केडगाव. आवक आहे 3064 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 1800, कमीत कमी दर आहे 150, तर सर्वसाधारण दर आहे 1250. पुढील बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक आहे 1191, कमीत कमी दर आहे 1750, जास्तीत जास्त दर आहे 1750, कमीत कमी दर आहे 300, तर सर्वसाधारण दर आहे 1350. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळी फाटा. आवक आहे 7972 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 1700, कमीत कमी दर आहे 1000, तर सर्वसाधारण दर आहे 1350. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 12,370 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 2300, कमीत कमी दर आहे 100, तर सर्वसाधारण दर आहे 1050 150. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लासलगाव.